ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
वाघ वाघ चिखलात होता म्हणून कोणाला तर वाटत असेल शिकार केलं, पण वाघ आता चिखलाच्या बाहेर निघालेला, आता तुमचे शिकार करायचे. मी आतापर्यंत शांत होतो. निवडणुकीमध्ये सुद्धा कोणावर एक शब्द बोललो नाही मी. निवडणुकीमध्ये मला ज्यांनी घेरलं ना, मग ते त्यांची माझी गाठ आहे आता लक्षात. खोटं बोलून लोकांची मतं घ्यायची औलाद नाही. मी तुम्हाला खरं बोलून या ठिकाणी मतं घेतलेले आहे. मला मतं मिळाले आहेत ना, ते मला आशीर्वाद आहे तुमचा, लक्षात ठेवा. ते आशीर्वाद कधीच वाया जाऊ देणार नाही तुमचा. वाघ वाघ चिखलात होता म्हणून कोणाला तर वाटत असेल शिकार केलं, पण वाघ आता चिखलाच्या बाहेर निघालेला, आता तुमचे शिकार करायचे. मी आतापर्यंत शांत होतो. निवडणुकीमध्ये सुद्धा कोणावर एक शब्द बोललो नाही मी. निवडणुकीमध्ये मला ज्यांनी घेरलं ना, मग ते त्यांची माझी गाठ आहे आता लक्षात ठेवा. कसं आहे माहिती आहे का? एक गोष्ट लक्षात ठेवा. खोटं बोलून लोकांची मतं घ्यायची औलाद नाही. मी तुम्हाला खरं बोलून या ठिकाणी मतं घेतलेले आहे. मला मतं मिळाले आहेत ना, ते मला आशीर्वाद आहे तुमचा, लक्षात ठेवा. ते आशीर्वाद कधीच वाया जाऊ देणार नाही तुमचा. आणि तुम्ही तुमचा नगरसेवक मीच आहे, लक्षात ठेवा. तुमच्या ऐकून घ्या. तुमचा नगरसेवक जरी मी असलो डोक्यातला, मी सगळ्याच गोष्टी तुमचा आहे, लक्षात ठेवा. तुमच्या सुखादुखाला सगळ्या गोष्टीला मी येणार आहे. मी एक या ठिकाणी आहे, परंतु तुम्ही आता आजच्यापासून तुम्ही जे निवडणुकीमध्ये झालेलं आहे ते विसरून जावा. जे निवडणुकीमध्ये मी माझा पराभव झाला.